चंद्रभागे वाळवंटी, चंद्रभागे वाळवंटी. हा एक टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, चंद्रभागे वाळवंटी. हा चंद्रभागे वाळवंटी, चंद्रभागे वाळवंटी. हा चंद्रभागे वाळवंटी, चंद्रभागे वाळवंटी. हा माझा ज्ञान राजा गोपाळा दिलाय वाटी, माझा ज्ञान राजा गोपाळा दिलाय वाटी. हा माझा ज्ञान राजा गोपाळा दिलाय वाटी, माझा ज्ञान राजा गोपाळा दिलाय वाटे. हा नामदेव कीर्तन करी प्रेम पुढे नाच पांडुरंग, प्रेम पुढे नाच पांडुरंग. हा नामदेव, हा नामदेव, हा नामदेव कीर्तन करी प्रेम पुढे नाच पांडुरंग, प्रेम पुढे नाच पांडुरंग. हा प्रेम पुढे नाच पांडुरंग, प्रेम पुढे नाच पांडुरंग. प्रेम पुढे नाच पांडुरंग, प्रेम पुढे नाच पांडुरंग. हा जनी मन नामदेव बोला भंग, जनी मन नामदेव बोला भंग. अभंग बोलता रंग कीर्तनी ओलवला, रंग कीर्तनी ओलवला. अभंग बोलता रंग कीर्तन बोलवला, रंग कीर्तन बोलवला. हा रंग कीर्तन बोलवला, रंग कीर्तन बोलवला. हा रंग कीर्तन बोलवला, रंग कीर्तन बोलवला. हा प्रेमाची या छंद विठ्ठल नाचू लागला, प्रेमाची या छंद विठ्ठल नाचू लागला.
नाचता नाचता देवाचे भिजले पितांबर, देवाचे भिजले पितांबर. हा, नाचता नाचता देवाचे भिजले पितांबर, देवाचे भिजले पितांबर. देवाचे भिजले पितांबर, देवाचे भिजले पितांबर. हा, देवाचे भिजले पितांबर, देवाचे भिजले पितांबर. हा, सावध बा देवा ऐसा बोले कबीरा. हा, सावध बा देवा ऐसा बोले कबीरा. हा, बोले कबीरा, ऐसा बोले कबीरा, ऐसा बोले कबीरा, हा, ऐसा बोले कबीरा, ऐसा बोले कबीरा. हा, सावध बा देवा ऐसा बोले कबीरा. सावध बा देवा ऐसा बोले कबीरा. नाम याची जनी लोळते संतांच्या पायी, लोळते साधूंच्या पायी. नाम याची जनी लोळते संतांच्या पायी, लोळते साधूच्या पायी. लोळते संतांच्या पायी, लोळते साधूच्या पायी. संतांच्या पायी, लोळते साधूच्या पायी. हा, बोला श्री पंढरीनाथ. लोळते संतांच्या पायी, लोळते साधूच्या पायी. लोळते संतांच्या पायी, लोळते साधूच्या पायी. हा, जन्म मरणातून अवघी सोडवी ठायी. जन्म मरणातून अवघी सोडवी ठाई. हा जन्म आला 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 रे. हे आला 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 रे, आला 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 रे. हा नवरात्राला आनंद झाला सर्वांना रे. हे आला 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 रे, आला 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 रे. हा नवरात्राला आनंद झाला सर्वांना रे. आला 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 रे, आला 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 रे. अश्विन सुद्धा प्रतिपदेला घट तो भरिला, घट भरिला. अश्विन सुद्धा प्रतिपदेला घट तो भरिला, घट. हा दैत्यासुर दैत्य मातला, वध त्याचा केला नरका. हा नरकासुर दैत्य मातला, वध त्याचा केला. हा हो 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 हो, आला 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 रे, आला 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 रे. आला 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 रे, आला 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 रे. हे नवरात्राला आनंद झाला मासी रे. आला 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 रे, आला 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 रे. हा बोला श्री पंढरीनाथ, हा बोला श्री ज्ञानेश्वर.
हो, तुझा मला छंद लागला. हा, हो, तुझा मला छंद लागला. हा, छंद लागला तुझ्या नामाचा. हा, छंद लागला त्या अंबा मातेचा. हा, त्या गंगेश्वराचा. हो, तुझा मला छंद लागला. हो, हा, छंद लागला हरिनामाचा. हा, छंद लागला विठोबाचा. आता ज्ञानेश्वराचा. हो, तुझा मला छंद लागला. हा, बोलो श्री गंगेश्वर. हा, बोलो श्री निगळादेवी. हा, बोलो श्री अंबाबाई.
नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे.
तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, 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 तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा गुंजवना, मुरली वाजवितो कान्हा गुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी राहिले उपासी, तुझ्यासाठी धरिली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपासी, तुझ्यासाठी धरिली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपासी, तुझ्यासाठी धरिली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी राहिले एकादशी, तुझ्यासाठी राहिलो उपवासी, तुझ्यासाठी धरिली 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 एकादशी. मुरली वाजवितो कान्हा गुंजवना, मुरली वाजवितो कान्हा गुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा.
एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा.
एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
मुरली वाजवितो कान्हा माझ्या मना, मुरलीचं नाव रे कान्हा माझ्या मना.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे,
तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वरा माऊली, गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानराज माऊली तुकाराम. आधी रचली पंढरी, मग वैकुंठ नगरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आधी रचली पंढरी, मग वैकुंठ नगरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
देवा नव्हते हे चराचर, देवा होते पंढरपूर.
ज्ञानोबा
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
राम. देवा नवते हे चराचर, तेरा होते पंढरपूर.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
राम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली
तुकाराम. देवा नवती ही गोदा गंगा, देवा होती चंद्रभागा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
राम. देवा नवती ही गोदा गंगा, देवा होती चंद्रभागा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
राम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली
तुकाराम. तुकारामने जन्म घेतला, तुकारामने जन्म घेतला,
तुकारामने जन्म घेतला, तुकारामने जन्म घेतला,
तुकारामने जन्म घेतला, तुकारामने जन्म घेतला.
तुकारामने जन्म घेतला, तुकारामने जन्म घेतला.
देऊळिया गावी संतांच्या पायी,
देऊळिया गावी संतांच्या पायी,
देऊळिया गावी संतांच्या पायी.
देऊळिया गावी संतांच्या पायी.
जय विठाले रखमाई, जय विठाले रखमाई,
विठाले रखमाई, जय विठाले रखमाई.
जय विठाले रखमाई, जय विठाले रखमाई.
जय विठाले रखमाई, जय विठाले रखमाई.
जय विठाले रखमाई, जय विठाले रखमाई.
विठाले रखमाई, जय विठाले रखमाई.
जय विठाले रखमाई, जय विठाले रखमाई.
जय विठाले रखमाई, जय विठाले
रखमाई, जय विठाले रखमाई, जय विठाले रखमाई.
विठाले रखमाई, जय विठाले रखमाई.
बोला श्री पंढरीनाथ
महाराज की जय.
ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव संतांचा. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय जय रामकृष्ण हरी.
ओम शांती शांती शांती.